एकादशीच्या महापूजेला उपमुख्यमंत्री, वारकरी प्रतिनिधी आणि 2 जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याचा प्रस्ताव आहे. एकादशीच्या नियोजन बैठकीमध्ये यावर चर्चा करण्यात यावर्षीपासून ही नवीन प्रथा सुरू करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी या संदर्भात माहिती दिली आहे. आता यावर मंदिर समिती काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलंय. दरम्यान कार्तिकी एकादशीच्या यात्रेसाठी यंदा 1,150 जादा बसेस भाविकांसाठी सोडल्या जाणार आहेत.
जिल्हा परिषदच्या शाळेचा विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी यांनाही पूजेचा मान मिळावा. मला वाटतं की आता आम्ही मंदिर प्रशासनाला तशी विनंती केलेली आहे आणि उद्याच्याला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना पण आम्ही तशी विनंती करू आणि या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांमध्ये एक चांगला भक्तिभावाचा संदेश त्या माध्यमातून जाऊ शकेल.
तर सोलापूरच्या अकलूजमध्ये बाजार समितीत घोड्यांचा बाजार भरवण्यात आलाय. तर याच ठिकाणी डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी आयोजित केलेल्या अश्व प्रदर्शनाला मोठी गर्दी दिसून आली. दिवाळीनंतर अकलूजमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सर्वात मोठा घोडे बाजार भरवला जातो. या बाजारातून मोठ्या प्रमाणावर अश्वांची खरेदी आणि विक्री केली जाते. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या मलेशिया दौऱ्यावर आहेत. 47व्या आसियान परिषदेसाठी ट्रम्प मलेशियाच्या क्वालालंपूरमध्ये.